आपण बघताय ABP माझा आणि आता चंद्रपुरातनं एक बातमी येते. भद्रावती शहरामध्ये एका शिक्षिकेने शाळेतच आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. मॅक्रोन शाळेमधली ही घटना समोर येते. ललिता दासरिका असं या शिक्षिकेचं नाव आहे आणि आत्महत्येचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. सारंग पांडे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सारंग, कधीची ही घटना आणि काय अपडेट्स मिळतात आता?
ही आज सकाळी ही घटना खरं म्हणजे उघडकीस आलेली आहे. भद्रावती शहरातली ही शाळा आहे, मॅकरिन शाळा, प्रतिष्ठित आणि नावाजलेली शाळा आहे. तिथे आज सकाळी जेव्हा एक 9, 8:30च्या दरम्यान जेव्हा शिक्षक आणि विद्यार्थी आले तेव्हा त्यांना हे वरचा जो मजला आहे गच्चीवरून ही शिक्षिका जी आहे ललिता दासरिका या म्हणजे लटकलेल्या अवस्थेत आढळून आल्या. लगेच जे शिक्षक आणि बाकी लोक होते त्यांनी ते जाऊन बघितलं तर त्या मृत पावल्या होत्या. सध्या जे कारण लक्षात येत आहे ते काहीतरी व्यक्तिगत कारणामुळे या शिक्षिकेनी शाळेत सकाळी कोणी नसताना येऊन आत्महत्या केली असं लक्षात येत आहे.
सारंग, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.